नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पनवेलमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीमद भगवद्गीता पाठ महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी पनवेल तालुका, संस्कार भारती पनवेल महानगर, संस्कृत भारती पनवेल यांच्या वतीने गुरुकुलम न्यासतर्फे श्रीमद भगवद्गीता पाठ महायज्ञ उत्साहात संपन्न झाला. धार्मिक वातावरणात गीतेच्या श्लोकांचे पठण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निरोगी दीर्घायुष्यासाठी, देश, राज्य व समाजाच्या कल्याणासाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. या संस्कारमय कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या महायज्ञाचे आयोजन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सहकार्याने करण्यात आले होते.
या एकमेव मंत्राबरोबर देशाला जगाच्या पाठीवर वसुधैव कुटुंबम या पूर्ण व्यवस्थेसकट घेऊन जाणारे आपल्या देशाचे लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिन आणि या जन्मदिनाच्या निमित्ताने खरं तर एक चांगला असा उपक्रम प्रशांत ठाकूर आणि पनवेलचे असणाऱ्या या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी ठेवला. खरं तर अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने ज्याला बळ म्हणतात, ज्याला ताकद म्हणतात, ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये देश आणि राष्ट्र या दोनच गोष्टी की ज्यासाठी त्याने आपलं जीवन त्या राष्ट्रासाठी समर्पित केलं, त्यांच्या जीवनामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण पाहता की त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये ज्या खडतरपणे प्रवास केला आणि त्या प्रवासामध्ये त्यांनी जे जे पाहिलं, जे जे अनुभवलं आणि माझ्या देशाला काय आवश्यक आहे आणि जेव्हा संधी मिळाली त्यावेळेला त्या संधीमध्ये मला देशाला सर्वोत्तम जे जे देता येऊ शकतं आणि माझा देश अपूर्ण जगाच्या पाठीवरती प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्वोत्तम कसा होईल यासाठी सातत्याने 24 तासापैकी जवळजवळ 18 तास हे देशाला देणारे तुम्ही आम्ही सर्वजण पाहता की गेल्या वर्षानुवर्ष ते राजकीय जीवनामध्ये प्रवास करत असताना कधी झोपले, कधी आजारी पडले किंवा कधी असं काही घडलं की त्यांनी त्यांचा कार्यक्रम रद्द केला, तसं कधीच का घडलं नाही? तर त्यांना त्यांच्या पाठीमागे असंख्य भारतीयांच्या असणाऱ्या तुम्हा आम्हा सर्वांच्या शुभाशीर्वादच आहेत. त्यामुळे ते सहजपणे शक्य आहे. एक असं सहजपणे म्हटलं जातं की प्रचंड दैवी शक्ती असणारं हे व्यक्तिमत्व आहे, दैवतुल्य असं व्यक्तिमत्व आहे की ज्याच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. आणि आज तुम्ही जो यज्ञ या ठिकाणी करताय, खरं तर आज ते 75 वर्ष त्यांच्या वयाला पूर्ण होत आहेत, त्यामुळे यानंतरच्या काळामध्ये त्यांना अधिक बळ मिळावं यासाठी तुमच्या या सगळ्या विषयाचा सुद्धा सर्वात मोठा आधार त्यांना मिळेल, यात काही शंका नाही. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने, पक्षाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.